नमस्कार, मी पौर्णिमा. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. केस गळत असतील तसेच केसांना काळे व लांब करण्यासाठी आंब्याची कोय खूपच गुणकारी आहे. आंब्याच्या कोयीत vitamin C, vitamin E, protein, zinc, potassium, calcium, minerals मोठ्या प्रमाणात असतात. केसांच्या अनेक समस्यासाठी आंब्याची कोय खूपच गुणकारी आहे. आज आपण आंब्याच्या कोयीचं तेल बघणार आहोत. हे तेल केस गळती तसेच टाळूच्या अनेक समस्यावर गुणकारी आहे. तसेच या तेलाच्या वापराने केस काळे होण्यास तसेच केसांना चमक येण्यास देखील मदत होते. आपण आंब्याच्या कोयीला फोडून त्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. साधारणपणे आपण एक वाटी एवढी ही कोय घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्या आंब्याच्या कोयीला आपण व्यवस्थित फोडून याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ही कोय ओलीच आहे. तुमच्याकडे याची पावडर असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. आता ही कोय आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही आपण वाटून घेतलेली आहे. आता हे मिश्रण एका पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे व याच्यामध्ये एक चमच मेथी दाणा टाकायचा आहे. तसेच याच्यामध्ये आपण एक वाटी नारळाचं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मी नारियल तेल घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये आपण टाकायचं आहे. व याला छान उकळू द्यायचं आहे. अगदी हे तेल याच्यामधून वेगळं होईपर्यंत उकळू द्यायचं आहे. आंब्याची कोय वाळवून त्याची पावडर बनवून आपण ती पावडर वर्षभर ठेवू शकतो. तसेच याचा हेअर मास्कसुद्धा केसांसाठी खूपच गुणकारी आहे. आंब्याच्या कोयीची पावडर घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे व ती टाळूला लावायची आहे व सुकल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण या आंब्याच्या कोयीच्या पावडरीचा जर हेअर मास्क केसांना लावला तर याने केस गळती थांबते, तसेच केसांचे आरोग्य देखील सुधारते. तसेच आंब्याच्या कोयीचे अनेक आरोग्यदायी फायदे देखील आहेत. हे तेल अशा पद्धतीने छान उकळलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कोय वेगळी आणि तेल वेगळं झालेलं आहे. अगदी कोय अशी क्रिस्पी झालेली आहे. आता हे तेल आपण गाळून घ्यायचं आहे व या तेलाने केसांची छान मसाज करायची आहे. याने टाळूचे आरोग्य सुधारते, त्यामुळे केस गळती थांबते, केस काळे चमकदार होण्यास देखील मदत होते. केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी हे डी I Y तेल नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.